रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील आरकतवाडी येथील रहिवासी कमल बाळू चौधरी यांचं निधन झालंय. मात्र स्मशानभूमी नदीच्या पलीकडे पिरकतवाडीत असल्यामुळे त्यांचं प्रेत नेत असताना सर्व आदिवासी बांधवांना जीवाशी खेळ करावा लागतोय. नदीचा जोरदार प्रवाह असताना त्यांची अंत्ययात्रा या प्रवाहातूनच न्यायला लागलेली आहे. उंबरवाडी, पिरकतवाडी आणि आरतवाडी येथील आदिवासी समाजाने बरेच वर्ष मागणी केलेली आहे की इकडे येण्या जाण्यासाठी मुलांच्या शाळेसाठी पुलाची गरज आहे. मात्र या पुलाची नुसती नावापुरतं उद मात्र या पुलाचं नुसतं नावापुरतं उद्घाटन येथील उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी केले. आज रोजीपर्यंत इकडे साधा दगडही त्या पुलाच्या बांधकामासाठी पडलेला नाहीये. शाळा ही पलीकडे असल्यामुळे लहान मुलामुलींना सुद्धा याच प्रवाहातून शाळेत जावं लागते. कोण आजारी असेल तर नदीमुळे त्याला दवाखान्यात न नेता तिथेच होईल ते उपचार त्याच्यावर केले जातात. आदिवासी समाजाचा वापर फक्त त्यांच्या मतांसाठी करत असून त्यांचा विकास शून्य आहे, अशी प्रतिक्रिया आदिवासी समाजातील सुशिक्षित वर्गामधून येत आहे.
कडे सकाळी मयत झाले होता. तो स्मशानभूमीत नेताना जी परिस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. परंतु पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, आज केंद्रातून आपल्याला करोड रुपये आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, परंतु आमच्या आदिवासींची काय परिस्थिती आहे ती आज तुम्ही समक्ष पाहू शकतात. आमचे आदिवासी मंत्री विजित कुमार साहेब कुठे असतील, तुम्ही जागे व्हा आणि आमचे आदिवासी बांधव कसे जगतात त्याच्याकडे जरा लक्ष असू द्या तुमचे. आणि ह्याच ब्रिजचं उद्घाटन आमच्या स्थानिक आमदार महेश बालदी यांनी केलं होतं. त्याला आज कमीत कमी पाच महिने झाले उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे एक सुद्धा कुठला वीट किंवा कॉन्क्रीटकरण काही झालेलं नाही. तुम्ही समक्ष पाहू शकता. आम्ही सकाळच्या आमच्या गावातलं मयत जे नेलेलं आहे ते तुम्हाला नंतर आम्ही दाखवणार आहोत.